महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
प्रधान कमिशननी आमची चौकशी केली पोलीस अधिकाऱ्यांची, त्यांनी कौतुकाचे शब्द घेतले. Vishwas Nangare Patil took the inputs very seriously आणि काय काय मेजर्स घेतले त्याचं इलुस्ट्रेटिव्ह वर्णन त्यांनी रिपोर्टमध्ये केलेलं आहे. कारण ते ज्यावेळेला इनपुट आलं ताज आणि इतर 6 प्लेसेस, त्यावेळेला मी 8-9 तास त्या हॉटेलची रेकी केली. तिथले दरवाजे, खिडके, स्प्रिंकलर्स, स्मोक डिटेक्टर्स, तिथली CCTV control room, तिची पेरिफेरल सिक्युरिटी याचा बारकाईनं अभ्यास केला. दुसऱ्या दिवशी 28 इलॉबरेट इन्स्ट्रक्शन्स मॅनेजमेंटला हॉटेलच्या दिल्या की ज्यामध्ये स्पेसिफिक हे नॉर्थ कोर्ट गेट आहे, हे काच लावलेली आहे, ते फोडून अतिरेकी आत येऊ शकतात, त्याच्यावर आयर्न ग्रिल लावा. ते आयर्न ग्रिल लावायला काहीतरी ASI आपल्या पुलासारखीच परिस्थिती, तिथं ASIची परवानगी मिळाली नाही आणि तेच दरवाजा तोच AK-47च्या बसनं फोडून अतिरेकी आतमध्ये आले. CCTVला मॉनिटर कसा असला पाहिजे, बाहेरच्या गेटवर मी 4 कॉन्स्टेबल विथ SLR rifle लावलेले होते. अशा इलॅबरेट मला त्या हॉटेलची माहिती होती, त्यामुळे त्या टोपोग्राफीचा अभ्यास करत तिथे गनिमी काव्याने युद्ध करू शकलो. पहिल्या 10 मिनिटात अतिरेक्यांनी साधारण 21 माणसं मारलेली होती. 9 वाजून 40 मिनिटांनी अतिरेकी घुसले आणि 9 वाजून 51 मिनिटांनी मी माझा बॉडीगार्ड आतमध्ये घुसलो. त्याला हे माहिती होतं की 100% आपला इथं मृत्यू आहे. पण एक खूप छान शेर आहे की दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत सनम नहीं होता. सोने में लिपट कर नोटों में सिमट कर मरे है कई, मगर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होता. ते तिरंग्यातलं कफन कुणाला मिळणार आहे? आपल्यालाच मिळेल जर आपण तिथं हुतात्मा झालो, शहीद झालो. तर हात कुठं थरथरला नाही, मनात प्रश्न आले नाहीत की आपल्या अंगावर बुलेट प्रूफ जॅकेट नाही आहे किंवा हातामध्ये पिस्टल आहे, त्याच्या 40च गोळ्या आहेत. कारण प्रत्येक अतिरेक्याकडं 650 AK-47च्या गोळ्या, डबल मॅगझिन 6 होते, ग्रेनेड्स 20 ते 25 होते, ॲडिशनल पिस्टल त्याच्या 100 राऊंड होते आणि 8 किलोचा RDXचा बॉम्ब आणि 1-2 नव्हते, 4 अतिरेक्यांना आम्हाला ताजमध्ये फेस करावं लागलं. आणि 10 वाजून 3 मिनिटांनी अगदी 15 मीटरच्या अंतरावर क्रिस्टल हॉलच्या बाहेर त्यांच्यावर फायरिंग केल्यामुळे ते क्रिस्टल हॉलमध्ये घुसले नाहीत, कारण तिथं 300 ते 400 माणसं वाचवण्यात आमच्या त्या फायरिंगला यश मिळालं. त्यामुळे राष्ट्रपतींचं शौर्य पदक आमच्या टीमला देण्यात आलं. त्यामुळे हे प्रेझेन्स ऑफ माइंड समय सूचकता ठेवून गुरिला वॉरफेअर जे छत्रपती शिवरायाने आपल्या सगळ्यांच्या रक्तामध्ये दिलेलं आहे, त्यांनी ते युद्ध करत बसलो. 2:45 वाजेपर्यंत युद्ध सफाईदारपणे आमची टीम करू शकली. 2:45ला मात्र त्यांनी आमचं लोकेशन उरतून ग्रेनेड ब्लास्ट करून आमचा फ्लोअर पेटवला, ज्यामुळे आम्ही बाहेर पडल्यानंतर मात्र बर्स्ट फायरमध्ये माझा बॉडीगार्ड, त्याला 3 गोळ्या लागल्या. राहुल शिंदे आपल्या सुलतानपूरचा जवान 303 रायफल घेऊन माझ्यावर आलेला होता, तो त्या ठिकाणी शहीद झाला.
त्यामुळं प्लॅनिंग आणि कशा पद्धतीनं मी माझ्या अधिकाऱ्यांना 15 ऑगस्ट 2008ला पत्र लिहिलेलं होतं की आपण हे बॉम्बस्फोटाच्या, अतिरेकी हल्ल्याच्या ज्या बातम्या येतात ना, अतिशय कॅज्युअल आणि कॅलस पद्धतीने घेतो. त्यामुळे आपली एक दिवस लांडगा आला रे आला अशी परिस्थिती राहिल्यास नवल होणार नाहीये. त्यामुळे अमेरिकेमध्ये जशी ब्रोकन विंडो सिस्टम आहे की एकाची खिडकीची काच फुटली तरी तो अतिरेकी हल्ला आहे असं समजून पूर्ण रिहर्सल करून पूर्ण तयारीनिशी त्या हल्ल्याला सामोरे जायचं. तशा पद्धतीनं जर नाही केलं तर लांडगा आला रेषेपर्यंत. खरंच माहित आहे आपल्याला, 10 लांडगे आले आणि त्यांनी 166 निरपराध लोकांचे जीव घेतले. 18 अधिकारी, करकरे, कामटे, साळसकर सर यांच्यासारखे अधिकारी शहीद झाले. त्यामुळं असा कॉज आयुष्यामध्ये जे आहे, त्या कविते मी जी इंटरव्ह्यूत कविता सांगितली तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, लांब अंशाची कविता, त्यातल्या शेवटच्या ओळी खूप मोटिवेटिंग आहेत. ती युद्धातल्या सैनिकाची कविता आहे. त्यातल्या शेवटच्या ओळी आहेत की I will be true to that glorious self when my heart will lay peaceful and calm, the world will be better for this, that one man scorned and covered with scars still strove with his last ounce of courage to reach that unreachable star. त्या युद्धातल्या सैनिकाला अंगावर जखमा आहेत त्याचं काही घेणं देणं नसतं. त्याला तो शब्द की या जवानानं देशासाठी प्राणाची आहुती दिली तो महत्वाचा असतो. आयुष्यातलं कॉज, मला समाजासाठी काहीतरी द्यायचं आहे. छत्रपती शिवरायांनी कनेरगडाच्या लढाईमध्ये रामजी पांगेरा नावाचा जवान, त्यांचा मावळा शहीद झाला, त्यावेळेला त्याच्या घरी गेलेले होते आणि जाताना सोन्याच्या मुद्रा घेऊन गेलेले होते. तर रामजी पांगेराचे वडील काय म्हटले, अहो रामजी गेला संपला, पैसे कशा पायी, ते स्वराज्यासाठी गेला, ते नशीब दुसऱ्या कोणाला येतंय का, माझ्या पोराला जे आलेलं आहे ते, आणि मला काय देताय पैसे या मोहरा, मीच तुम्हाला काहीतरी देऊ इच्छितो, त्याला नाही म्हणू नका. आणि त्यांनी हाक मारली. जो 16 वर्षाचा शेतात राबणारा त्यांचा दुसरा रामजीचा छोटा भाऊ होता, त्याला बोलून घेतलं, त्याचा हात घेतला आणि छत्रपती शिवरायांच्या हातामध्ये दिला आणि म्हणाला याला घेऊन जावा, ह्यो पण स्वराज्यासाठी कामी आला तर माझं आयुष्य धन्य झालं असं मी समजेन. हे समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या दिवशी मी त्या डॉल्बीवर नाचणार का, मी दारू पिणार का? तो गणपती जो 14 विद्या आणि 64 कलांचा अधिष्ठाता आहे, त्याच्यासमोर अंगळ ओंगळ ओंगळवाणं नाचणार, कारण काय मिळणार आहे मला त्यातनं? मी कारण याचा विरोध का केला डॉल्बी सिस्टमचा? कारण त्याच्याशी व्यसनाचं खूप जवळचं नातं आहे. हे म्युझिक दारू पिल्याशिवाय किंवा ड्रग्ज घेतल्याशिवाय आपण ऐकूच शकत नाहीये. हे पब्स आणि डिस्कोज मध्ये वाजवलं जाणारं म्युझिक आहे, जे बाहेर आपण भिंती उभा करून वाजवतो, त्याला अर्थक्वेक इफेक्ट किंवा टनेल इफेक्ट म्हणतात. सर्वसामान्य माणसानं कानानं ऐकलं तर त्याची ऐकण्याची शक्ती कमी होते. गरोदर स्त्रियांना, बाळाला, तिच्या वृद्ध माणसांना झटके येतात. आणि ते आम्हाला तरुणाईला वाटतं की हेच काहीतरी विश्व आहे. मग त्यातनं मोर्चे निघतात, आंदोलन होतात. मी त्याच्याबद्दल काय बोलत नाही आता, कोल्हापूरकर लगेच कृती समिती घेऊन येतात.
मी ते हेल्मेट सुरू केलं. रोज 10 माणसं कामावर जात आहेत आणि परत येत नाहीयेत माझ्या रेंजमध्ये, माझ्या 5 जिल्ह्यामध्ये. आणि त्यातले 80% हेल्मेट शिवाय मोटरसायकलवर जाणारे तरुण आहेत, ते मरतायत रोज. नरके साहेबांनी मला पाठिंबा दिला, कारण त्याच्या वडिलांच्या बद्दल त्यांनी मला सांगितलं. ते रोज 10 लोक तरुण कामावर जातात परत नाही. रोजची संख्या आहे. एक आपल्याला माहित आहे दारू पिऊन कशा पद्धतीनं गाडी खाली गेली की 13, म्हणजे ज्या छोट्या बाळाचा जन्म साजरा करण्यासाठी गेले तोच मुलगा निघून जातो. आणि अशा डेथ्स रोज 2700 डेथ्स गेल्या वर्षी झाल्या माझ्या रेंजमध्ये 5 जिल्ह्यामध्ये. त्यामुळे काय हे सामाजिक भान, शिस्त ती लावण्यासाठी म्हणून अवेअरनेसवर मी फोकस दिला. आणि यावेळेला 42,000 युवक आणि युवतींना पोलीस रिलेटेड सब्जेक्टवर बोलायला लावलं. 5 जिल्ह्यामध्ये गेले 2 महिने युथ पार्लमेंटच्या नावानं खूप चांगली स्पर्धा झाली, ज्याचं क्लोजिंग CM साहेब आणि अक्षय कुमारला मी बोलवलेलं होतं. खूप सुंदर कार्यक्रम झाला की ज्यामध्ये पोलीस रिलेटेड सोशल मीडियाचा मिसयूज, सोशल मीडियावर ते दगड घेतलेली 10-12 वर्षाची पोरं फिरताना या समाजाच्या माणसाने केलं मग ह्याचंच डोकं मी फोडणार, यालाच मारून टाकणार, असे व्हिडिओज व्हायरल होतात. जातीय तणाव वाढतात, महापुरुषांबद्दल अपशब्द बोलतात, त्याच्यातनं जातीय तणाव वाढतात, दंगली होतात. आम्ही भग्याची भूमिका घ्यायची का? Fundamentalism, left wing extremism, parochialism, regionalism, linguism, किती इझम्सनी आपल्याला पोखरून काढलेलं आहे. नक्षलिझम, त्या इझमच्या संदर्भात बोलायला लावलं. ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये समाजाची भूमिका काय असू शकते, ड्रग्ज अब्यूज आणि त्यातनं व्यसनाधीनता कशी वाढते, लहान मुलांच्यावर आणि महिलांच्यावर होणारे लैंगिक अत्याचार. कारण 7560 रेपच्या केसेस गेल्या 5 वर्षात झाल्या, त्यातल्या 30% 2330 या 14 ते 18 वयोगटातल्या मुली आहेत. जे 30% या 4 वर्षातल्याच मुली या विक्टीम होत आहेत. आमचे डोळे कधी उघडणार? या मुलींना सांभाळणं हे आमचं काम नाहीये का? त्या वयामध्ये ते क्रुशियल एज की ज्यामध्ये चांगलं जर करायचं खूप चांगलं आपण करू शकतो, आणि वाईट वंगाळ व्यसन लागलं तर वाईट वंगाळ आयुष्याचं मातेरं होतं. तरुणपण घोडचुका करण्यात, प्रौढत्व संघर्ष करण्यात आणि म्हातारपण पश्चाताप करण्यात निघून जातं. This is life. तर त्या वयामध्ये त्या मुलांना म्हणजे पालकांच्या कडून घडणारे ज्युवेनाईल डिलिक्वन्सी, ज्युवेनाईल क्राईम मध्ये आपण 2 नंबरला आहोत देशामध्ये, त्यात तर रेप मर्डर्स मध्ये अव्वल आहोत. या युवकांना छोट्या छोट्या कारणावरनं त्या कुठल्या तरी गांधी मैदानावर एकदम तलवारीनं गळाच कापून टाकला, बघण्यावरनं थुकण्यावरनं आम्ही एकमेकांचे जीव घेतो.
तर ही आम्ही जी परंपरा सांगतो शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवरायांच्या विचाराची, त्या विचारधारेमध्ये जी काही वाईट वळणं लागतायत ती सगळ्यांनी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आणि कलेक्टिव्ह कॉन्शियन्स हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे समाजात एक प्रेशर ग्रुप्स तयार झाले पाहिजेत. मी आता IG आहे, मी SP नाही आहे, माझा रोल खूप स्पेसिफिक आहे, माझा सुपरविजनचा रोल आहे. त्यामुळे मी प्रत्येक जिल्ह्यात या या ठराविक गोष्टी केल्या. इथलं ऑर्गनाइज क्राईमच्या कंबरनं मोडून काढलं, कारण 73 गँगवरती आम्ही गेल्या 1.5 वर्षामध्ये मोकाची कारवाई केली. एक्सटर्नमेंटमध्ये पहिल्यांदा 55 खाली जवळजवळ 1400 क्रिमिनलला तडीपार करण्यात यश पोलिसांना मिळालं. पण हे मेजर गुन्हे, पण स्ट्रीट क्राईम, रस्त्यावरची सुरक्षितता, याच्यासाठी आपण सगळ्यांनी उभा राहणं गरजेचं आहे. कारण मी आता परवा इन्स्पेक्शन पुण्याचं करत होतो, मला लक्षात आलं चाकणसारखं पोलीस स्टेशन जिथं इंडस्ट्री आहे, कामगारांचा प्रॉब्लेम आहे, तिथं 57च कर्मचारी, म्हणजे 5 कॉन्स्टेबल फक्त ट्रॅफिकला देऊ शकतो. मग ट्रॅफिकची जबाबदारी आपण काय घेऊ शकणार नाही. नाईट राऊंडमध्ये ग्राम रक्षा दल म्हणून आपण का पुढे येऊ शकणार नाही?